नमस्कार मित्रांनो, अभिनेते सुहास भालेकर हे मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते आहेत. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत बाळाचे बाप ब्रह्मचारी, असंभव, गंमत जम्मत यांसारख्या चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारली आहे. तसेच त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत देखील नाव कमवलं आहे. मात्र 2013मध्ये त्यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. तर आज आपण त्यांच्या मुलाविषयी जाणून घेणार आहोत. तो देखील मराठी कलाविश्वात सक्रिय आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्यांचा मुलगा व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. मित्रांनो, सुहास भालेकर यांच्या मुलाचे नाव हेमंत भालेकर असून ते देखील सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. अभिनेतेबरोबरच ते उत्तम लेखक व दिग्दर्शक देखील आहेत. तसेच त्यांनी हसण्यावारे घेऊ नका या चित्रपटात देखील काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुहास भालेकर आणि त्यांच्या मुलाची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.